पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत भारत मंडपम इथे जिल्हास्तरीय न्यायपालिकेसंबंधीच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन. महिला अत्याचार प्रकरणांमध्ये जितक्या जलदगतीनं निकाल दिले जातील तितकाच या व्यवस्थेवरचा जनतेचा विश्वास वाढत जाईल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. जिल्हा न्यायपालिका ही न्यायव्यवस्थेची पहिली पायरी असल्यानं आपल्या न्यायव्यवस्थेत तिचं स्थान महत्त्वाचं असल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित. जिल्हा न्यायालयं न्यायव्यवस्थेचा कणा असल्याचं सांगत अशा परिषदांमधून जिल्हा स्तरावरच्या समस्या मांडण्याची संधी मिळते, सरन्यायाधीशांचं प्रतिपादन. दूरदृश्य प्रणालीद्वारे तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांना पंतप्रधानांनी दाखवला हिरवा झेंडा. वंदे भारत आधुनिक रेल्वेचा चेहरा बनला असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. लाडकी बहीण योजनेनं मोडले सर्व योजनांचे विक्रम. पहिल्या टप्प्यात एक कोटी साठ लाख तर दुसऱ्या टप्प्यात पन्नास लाख महिलांच्या खात्यात जमा होणार रक्कम, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. केवळ राजकारण साधण्यासाठी महिलांचं सक्षमीकरण करणाऱ्या लाडकी बहीण योजनेविरोधात काँग्रेस नेत्याची न्यायालयात याचिका, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार निवडून आणा, पुढची पाच वर्ष लाडकी बहीण योजना निर्वेधपणे सुरू ठेवण्याची जबाबदारी आमची, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं महिलांना आवाहन. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारत सध्या एक सुवर्णपदकासह चार पदकांची कमाई करत पदक तालिकेत चौथ्या स्थानावर. नमस्कार.